काश्मीर खोऱ्यातील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी अठ्ठावीस भारतीय पर्यटकांची हत्या केल्याच्या निषेधार्थ करवीर तालुका शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने तावडे हॉटेल चौकात पाकिस्तानी ध्वज जाळून निषेध व्यक्त करण्यात आला. अतिरेक्यांचे प्रतिमा असलेले पोस्टर जाळून मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. आंदोलकांनी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. भारताची सीमा सुरक्षित नसून हे निष्पाप लोकांचे बळी केंद्रीय गृह खात्याचे आणि गुप्तचर यंत्रणेचे मोठे अपयश आहे. याची जबाबदारी स्वीकारत केंद्रीय गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी केली आहे.
पाकिस्तानचा राष्ट्रध्वज जाळलेला आहे, त्या अतिरेक्यानं जाळलेला आहे. खरं तर ह्या केंद्र सरकारने त्या पाकिस्तानच जाळलं पाहिजे. म्हणून आमची घोषणा होती, जलादो जलादो पाकिस्तान जलादो. किती वर्ष लुटुपुटी लढाई खेळायची, का त्यांचे लाड करायचे, कशाने लाड करायचे? आज पाणी बंद करणार, पाणी बंद करणार, एका दिवसात पाणी बंद होणार आहे? तर माझं मत आहे एका दिवसात पाणी बंद होणार नाही आहे. हिंमत असेल तर जी लोक आपली गेले ती डबल माणसं त्यांची माराने मुंडकी आणून इथं देशात आणा, तर तरच पाकिस्तानला त्यांना कळेल की भारताने हिंदुस्थानही ताकद काय ते. प्रत्येक वेळी असं का घडतं? निवडणुका लागल्या तर हल्ले का होतात, अतिरेकी का जागे होतात? हा एक संशयाचा तुम्हाला सांगतो एक विषय आहे. का असं होतंय? पहलगाम, त्याच्या आधी पुलवामा हल्ला झाला, आरडीएक्स देशात येतं, कुठं आला आरडीएक्स देशात आपल्या, त्या तपास झाला का? ही लोक दोन हजार लोक एका ठिकाणी अशी होती, तिथं सुरक्षा सुरक्षा रक्षक काय करत होते, गुप्तचर खातं काय करत होतं, ह्यांना का कळत नाही अशा गोष्टी?
या आंदोलनात करवीर तालुका प्रमुख राजू यादव, विजय देवणे, हाजी असलम सय्यद, विक्रम चौगले, दीपक पाटील, राजू सांगावकर, योगेश लोहार, बाळासाहेब नलवडे, अनिल माळी, दाऊद तहसीलदार, धनाजी पाटील आदी शिवसैनिकांनी सहभाग घेतला होता. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.